मित्रांनो, जर तुम्ही सरकारी नोकरीच्या शोधामध्ये असाल तर आजची ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, कारण महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाच्या विभागातून लवकरच एक मेगा भरती होणार आहे आणि ही भरती काही शेकड्यांची नाही बरं का, तर सतरा हजारहून अधिक पदांसाठीची आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलात, सतरा हजार चारशे पन्नास नोकऱ्या. आणि या भरतीबाबतची माहिती प्रत्यक्ष राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. आता या सोनेरी संधीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या राज्यातील एसटी महामंडळाने एक मोठा निर्णय घेतला आणि या निर्णयानुसार सतरा हजार चारशे सत्तर पदे कंत्राटी पद्धतीने भरली जाणार आहेत. आता या पदांमध्ये मुख्यत्वे चालक आणि सहाय्यकांचा समावेश असेल. म्हणजे जर तुम्हाला एसटी महामंडळामध्ये नोकरी करायची असेल तर ही संधी सोनेरी आहे. ही भरती एसटी महामंडळाच्या तीनशेव्या कंत्राटी बैठकीमध्ये पार पाडण्यात आली. या कंत्राटी भरतीसाठी अर्ज करणाऱ्यांसाठी करार कालावधी तीन वर्षांचा असेल. याचा अर्थ असा आहे की निवड झालेल्या उमेदवारांना सुरुवातीला तीन वर्षासाठी करारावरती नोकरी मिळणार आहे आणि या नोकरीसाठी निवड झाल्यानंतर उमेदवारांना एसटी कडून संपूर्ण प्रशिक्षण दिले जाईल आणि हे प्रशिक्षण संपल्यावरच त्यांना चालक किंवा सहाय्यक या पदावरती रुजू केलं जाईल. आता या प्रक्रियेमुळे नोकरीतल्या गुणवत्तेची खात्री राहील आणि चालक आणि सहाय्यक यांना आवश्यक कौशल्य देखील मिळतील. आता तुम्ही या भरतीसाठी नेमका कधी अर्ज करू शकता, तर एसटी महामंडळाने याबाबत माहिती दिली आहे की कंत्राटी मनुष्यबळ भरतीसाठी निविदा प्रक्रिया दोन ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे. आता या ई निविदा प्रक्रियेसाठी सहा प्रादेशिक विभागनिहाय प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. म्हणजेच काय, तर महाराष्ट्रातील सर्व विभागातील इच्छुक उमेदवार एकदम सहज अर्ज करू शकतील. आता कंत्राटी पद मिळाल्यानंतर महिन्याचे वेतन कमीत कमी तीस हजार रुपये निश्चित केले आहे. त्यामुळे महाराष्ट्रभरातील अनेक बेरोजगारांसाठी ही नोकरी अत्यंत आकर्षक ठरणार आहे. मंडळी, एसटी महामंडळामध्ये मोठ्या प्रमाणावरती मनुष्यबळाची आवश्यकता असते. दरवर्षी नवीन बसेस आणि इलेक्ट्रॉनिक बसेस सुरू असल्यामुळे ही या बस सेवा सुरळीत चालवण्यासाठी चालक आणि सहाय्यकांची मोठी गरज भासते. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर केवळ आठ हजार नवीन बससाठीच नवीन मनुष्यबळाची आवश्यकता असते. प्रवाशांची गैरसोय टाळणे आणि बस सेवा सुरळीत चालवणे हे सर्व काम हेच मनुष्यबळ पूर्ण करत असतं. त्यामुळे नेमकं होतं काय, तर या भरतीमधून एसटीला आवश्यक कर्मचाऱ्यांची संख्या पूर्ण होईल आणि सेवेमध्ये देखील सुधारणा होईल. मंडळी, खरं तर ही भरती महाराष्ट्रातील बेरोजगार तरुण आणि तरुणींसाठी एक मोठी अशी संधी आहे. सतरा हजार चारशे पन्नास युवक आणि युवतींना कंत्राटी पद्धतीने नोकरी मिळणार आहे आणि या नोकरीतून केवळ एक स्थिर उत्पन्न नाही तर कौशल्य वाढीसाठी देखील संधी मिळेल आणि त्याचबरोबर भविष्यात जर कंत्राटी नोकरी पूर्ण झाली तर अनेकांना त्यानंतर स्थायी पदावरती देखील संधी मिळू शकते. तर मित्रांनो, जर तुम्ही सरकारी नोकरीची योजना करत असाल तर ही संधी अजिबात सोडू नका. दोन ऑक्टोबर पासून सुरू होणारी निविदा प्रक्रिया आणि महिन्याचे जवळपास तीस हजार रुपयापासून सुरू होणारे वेतन यामुळे ही भरती अत्यंत आकर्षक ठरत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.